नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा दिनांक 6 जून 2025 रोजी महावितरण कंपनीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 1 जून ते 6 जून 2025 या कालावधीत सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. या निमित्ताने ग्राहकांनी व नागरिकांना स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा व संदेश देत महावितरण पाचोरा विभागाचे वतीने शहरात भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत वीज सुरक्षिततेबाबत माहिती देणारे फलक, घोषवाक्य आणि जनहिताचे संदेश देण्यात आले. नागरिकांनी वीज उपकरणाचा वापर करताना सुरक्षितता राखावी तसेच अनधिकृत व अपायकारक वीज जोडण्यापासून दूर राहावे असे आवाहन महावितरणाने केले. या रॅलीमध्ये प्रभारी कार्यकारी अभियंता PL Elode यांची उपस्थितीत यांच्यासोबत शमाकांत खोडपे उपकार्यकारी अभियंता तसेच सहाय्यक अभियंता उमाकांत पाटील, विजय पवार, मनोज मोरे, भरत उकलकर, धनंजय पाटील तसेच तडवी फुले पाटील आणि सर्व महावितरण अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. रॅली दरम्यान नागरिकांशी संवाद साधत वीज सुरक्षिततेविषयी उपयुक्त माहिती देण्यात आली. ही संपूर्ण अभियान नागरिकांमध्ये वीजबाबत जागरूकता निर्माण करणारे ठरले. प्रभारी कार्यकारी अभियंता PL Elode यांनी जनतेसाठी काय आवाहन केले ते आपण बघूया.
हे जे रॅली काढलात, कशासाठी काढलात काय आणि लोकांनी काळजी काय घेतली पाहिजे, थोडक्यात माहिती द्या.
महावितरण कंपनीचा 20वा वर्धापन दिनानिमित्त महावितरण कंपनी मुख्य कार्यालयातून 1 जून ते 6 जून या कालावधीमध्ये विद्युत सुरक्षा सप्ताह हा राबवण्याबद्दल सूचना प्राप्त झाल्यानुसार नागरिकांनी विद्युत अपघात होऊ नये याकरता काय काळजी घेतली पाहिजे याकरता या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुख्यतः पावसाळ्याच्या दिवसामध्ये विद्युत अपघात होत असतात, त्यावेळेला आपण विद्युत अपघात टाळण्याकरता आपण विद्युत वाहिनी ज्या ठिकाणी तारा तुटतात त्या ठिकाणी लगेच आपल्या महावितरण कार्यालयाला संपर्क करून माहिती द्यायला पाहिजे. त्याच्यासोबत कुठल्याही प्रकारे संपर्कात येऊ नये. त्याचप्रमाणे विद्युत उपकरणे, घरातील विद्युत उपकरणे हे पूर्णतः अर्थिंग केलेले पाहिजे, कारण की अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर जर आपण घरात लावले तर आपला विद्युत अपघात होण्याची शक्यता नाही सारखी राहते. चांगल्या क्वालिटीच्या अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर जर आपण लावले तर विद्युत अपघात होणारच नाहीत. त्याचप्रमाणे आपण जे गुरंढोरं जे बांधकाम गुरंढोरं आपले असतात त्या गुरंढोरं आपण विद्युत खांबाला किंवा त्याच्या स्टियाला लावून बांधतो, त्यामुळे सुद्धा विद्युत अपघात होतात. आणि बांधकाम करताना विद्युत वाहिनीच्या जवळपास लावून आपण बांधकाम करतो आणि विद्युत अपघात होत असतात. त्यावेळेला आपण विद्युत अपघात टाळण्याकरता विद्युत वाहिनीपासून सुरक्षित अंतरावर बांधकाम करायला पाहिजे, विद्युत वाहिनीच्या खाली बांधकाम करायला नको. अशा प्रकारच्या विद्युत अपघात टाळण्याकरता आपण ही विद्युत सुरक्षा रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही माहिती नागरिकांपर्यंत पोहोचण्याकरता आपण महावितरण कंपनीचे सर्व कर्मचारी अधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
बरं साहेब, आता हे ज्यावेळेस अपघात होतात, जनता सगळे पर आता कुठे जर घडलं, समोर घडतंय, असा तुमचा विद्युत नंबर असा कोणता इमर्जन्सी कॉल केल्यानंतर उचलला जाईल असा नंबर असं जनतेला द्या, जनतेला परत नंबर तुमचा झाला पाहिजे.
तर महावितरण कंपनीनं विद्युत अपघाताविषयी टोल फ्री नंबरसुद्धा कंपनीने जारी केलेला आहे. त्याचबरोबर इमर्जन्सी कॉल म्हणून 2 मोबाईल नंबर महावितरण कार्यालय मुख्य कार्यालयातून देण्यात आलेले आहे. त्याचा प्रसार आम्ही आमच्या लेवलला केला. अधिक कमी त्या नंबरवर जर नागरिकांनी संपर्क केला तर त्या लगेच तातडीने त्याच्यावर कारवाई होते.
एक सर्वसामान्याच्या पुढे घटना घडते तर तात्काळ नंबर तुमचा कोणता जनतेपर्यंत नंबर जाऊ द्या आपला.
हा मुख्य कार्यालयाने 2 मोबाईल नंबर अपडेट केलेला आहे. त्याच्यामध्ये विद्युत अपघाताविषयी माहिती तातडीने त्याच्यावर देता येते आणि लगेच ती कार्यालयाला आमच्यापर्यंत पोहोचते आणि आम्ही त्याच्यावरती काम लगेच सुरू करतो विदिन 5 मिनिट.
साहेब, नंबर कोणत्या नंबरवर कॉल केला पाहिजे जनतेने? अचानक समोर असं घडलं तर काढा नंबर सांगा ना.
मोबाईल 1912
ते पण जाऊ द्या.
toll free number.
किती किती 1912 हा नंबर उचलला जाईल का?
हो,
नाही, तात्काळ उचलला पाहिजे, कारण घटनाच आपली अशी असते की असं समोरासमोर घडत असताना उचलला पाहिजे नंबर.
इमर्जन्सी नंबर पण आहेत दिलेले, ते पण तुम्हाला एक सांगतो मी.
सांगा सांगा.
इमर्जन्सी नंबर जे दिलेले आहेत ते मध्ये 2 नंबर आहेत. त्या नंबरामध्ये 80 62 16 12 34 हा एक नंबर आहे. 80 62 16 12 34 दुसरा नंबर आहे 80 62 16 10 32. हे 2 इमर्जन्सी नंबर दिलेले आहे हेड ऑफिसनी. याच्यावरती संपर्क केला तर आपल्याला तातडीने माहिती देऊ शकता आपण आणि आमच्यापर्यंत ती लगेच माहिती 5 मिनिटात पोहोचते.
धन्यवाद साहेब, thank you, धन्यवाद.
वीज आपल्या जीवनाचा अत्यावश्यक भाग आहे, मात्र त्याचा वापर योग्य पद्धतीने आणि सुरक्षिततेने करणे ही आपली जबाबदारी आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.